हॅलो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे 5. मी व्हिडिओ उशिरा स्टार्ट करते, कारण की मग मला आज सकाळी वेळ मिळाला नाही, कारण मग माझं माझं थोडं बँकेत काम होतं, तर मी तिकडे गेले होते आणि अथांगच्या आत्वाच घरात होती. मग म्हटलं अथांगला ती सांभाळेल आणि मी माझं काम करून येईल. तर मग मी सकाळी बँकेत गेलेले ॲक्च्युली, मग तिकडे जायला माझी घाई झाली आणि मग मी ते काम करून आले, व्हिडिओ करायचं राहून गेलं. तर आत्ता 5 वाजलेत आणि आता माझं फ्रेश वगैरे होऊन झालेलं आहे. पिल्लू इथं आत्ता झोपेतून उठला आहे आणि हा बघा इथे अशा बसलेला आहे माझी सोनुली. तर आता मी इथे चहा टाकला आहे, चहा घेईन आणि नंतर मग इथे अथांगचं हे पाणी गरम करून ठेवलं आहे, त्याचं पाणी गरम करते आणि ह्या बॉटलमध्ये भरून ठेवते आणि मग त्याला जसं लागेल तसं मग ह्यातून ग्लासामध्ये त्याला काढून देत असते मी. तर ती बॉटल भरून ठेवली इथे. आणि इथे हे इडलीसाठीचं पीठ काढायचं आहे मला, तर त्याच्यासाठी मी इथे डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलेले आहेत, कारण की उद्या अथांगच्या काकाची ट्रिप जाणार आहे त्यांच्या ऑफिसच्याकडून, तर त्यासाठी मग तिला इडल्या बनवून द्यायच्या आहेत. कारण मी गेल्या वर्षी काहीतरी बहुतेक मी त्याला दिल्या होत्या इडल्या बनवून, दिल्या होत्या आठवते, पण कधी दिल्या होत्या ते मला आठवत नाहीत. तर ते बोलत होते की त्यांना ते आवडल्या होत्या, तर ह्या वर्षी पण देशील का? तर म्हटलं पॉसिबल होतं आपल्याला, तर म्हटलं देऊयात. तर त्याच्यासाठी मी इथे हे डाळ तांदूळ सकाळी मी भिजत घातलेत. आता ते वाटून मग त्याचं मिक्स असं बॅटर करून मग ते आंबण्यासाठी असं पीठ ते ठेवून देईन. आता थंडी चालू आहे, त्याच्यामुळे मग पीठ लवकर येत नाही, त्याच्यामुळे मग आता ते केलं की उद्या सकाळी 7-8 वाजेपर्यंत ते इझिली येऊन जाईल, म्हणजे आंबण्याची त्याची प्रोसेस चालू होईल. थंडी असल्याच्यामुळे, गरमी असती तर काय प्रॉब्लेम नव्हता. तर मग ते आता वाटून ठेवेन आणि आजचा व्लॉग आणि उद्याचा व्लॉग असा मी एकत्र बनवेन, कारण आजचा व्लॉग थोडा होणार, छोटासा होईल, कारण आत्ता दिवसभराचं रुटीन तर माझं जे काही होतं ते झालं आहे, जे मला शूट करता आलेलं नाही आहे. आता वाकून वाकून चहा बघतोय, कारण आता आमचा चहा लवर आहे, त्याला उठलं की झोपेतून म्हणजे अंथरुणावर असल्याबरोबरच त्याला असं चहाची तलप येते की आई चहा टाक चहा टाक असं झोपेतच बडबडत असतं. तर आता त्याला मी उठवून आणला, इथे बसला आहे, अजून त्याचा फ्रेश व्हायचं बाकी आहे. आंघोळ संध्याकाळी घातले, पण अवतार पूर्ण बिघडलेला आहे बघा, है ना, कारण आंघोळ घाला न घाला हा बाहेर उंडरत असतो आणि आता त्याची फ्रेंड पण आलेली आहे, त्याच्यामुळे हा काय घरात बसणार नाही अजिबात. तर असं हे आमचं पिल्लू आहे, कार्टून पिल्लू. तर आता चहा पिणार आता आणि नंतर मग परत खेळायला जाणार. मग खेळून आल्यानंतर मग आता आमचा हात पाय धुणार आणि छान अशी शुभम करोती म्हणणार, है ना. त्याचा पण मी व्हिडिओ कधीतरी बनवेन, आत्ता लगेच काही बनवणार नाही आणि नंतर मग तुमच्यासोबत शेअर करेन. पण आता त्याला बरीचशी शुभम करोती आणि श्लोक पण काय काय त्याचे पाठ झालेत.
तर असे आमचे हे गुन्हे बाल आहे. तर आता आम्ही चहा पिणार आणि नंतर मग हे बॅटर बनवून ठेवणार आणि नंतर मग पुढचं जे काही रुटीन असेल ते आपण आम्ही तुम्हाला दाखवू. तोपर्यंत छोटंसं बाय म्हण बरं.
तोपर्यंत छोटंसं बाय.
तर हे बघा, इथे डाळ मी भिजत घातलेली होती आणि त्याच्यामध्ये मेथी दाणेसुद्धा घातले होते डायरेक्टली आणि इथे हे तांदूळ आहेत. तर आता मी हे वाटून घेणार आहे. तर इथे ना मी वाटीभर पोहे घेतले होते स्वच्छ धुवून आणि थोडंसं पाणी घातलं आहे त्यात. आणि आता हे सुद्धा मी मिक्सरमधून छान असे वाटून घेणार. तर हे बघा, हे जे दिसतंय ते आहे पोह्यांचं मिश्रण. हे पांढरं शुभ्र आहे ते तांदळाचं आणि इकडे दिसतंय हे डाळीचं. तर आता हे मी पूर्णपणे एकजीव करून घेणार आहे. तर हे माझं सगळं बॅटर व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता हे मी रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवणार मस्त असं झाकून. याच्यामध्ये मी मीठ काय घातलेलं नाही आहे. मीठ मी उद्या सकाळी जसं बनवेन तसं थोडं थोडंसं पीठ ते वेगळं घेऊन मग त्याच्यात गरजेनुसार मग मीठ घालेन. म्हणजे समजा एक्स्ट्राचं पीठ जर उरलंच, हे समजा जास्त पीठ झालं उद्यासाठी, तर मी मग ते त्यातलं थोडंसं पीठ 1 किंवा 2 दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकते आणि मग पुढे जमल्यास मग त्याचा डोसा किंवा उत्तप्पा वगैरे असं काहीतरी बनवू शकते. त्यामुळे मी आत्ता काही ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. तर चला आता मी पहिल्यांदा ओटा क्लीन करून घेते. मिक्सर वगैरे पण खूप खराब झालं आहे, ते बाजूने सगळं सांडत होतं त्याच्यामुळे. आणि उद्या मग त्या इडल्या बनवतोय सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि चटणी वगैरे पण मला उद्याच बनवायचं आहे. उद्या मला थोडंसं लवकर उठायला लागणार नेहमीच्यापेक्षा, कारण मग चटणी वगैरे म्हटलं उद्याच बनवेन, आज कशाला फ्रीजमध्ये करून ठेवायचं, कारण उद्या माझ्याकडे तसा वेळ असणार आहे. तर चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर इथे आहे ना मी आज सकाळी 5:30ला उठलेले आणि तुम्ही बघू शकता माझी आंघोळ वगैरे सगळी झालेली होती आणि आत्ता वाजलेत बरोबर 6:20. तर मी आत्ता आलेली आहे किचनमध्ये आणि मग आता मी इडली करायला सुरुवात करणार. तर त्यासाठी मी इथे इडलीचं भांडं घेतले, त्याच्या प्लेट्स वगैरे काढलेल्या आहेत आणि पीठ आधी बघितलं किती आंबलं आहे ते, कारण आणि ते खूप छान असं आलेलं होतं पीठ, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मग मी त्या इडलीच्या प्लेट्सला वगैरे तेल आणि लावून घेतलं आणि मग तुम्हाला मी म्हटलंच होतं की मी सगळ्या बॅटरमध्ये एकदम मीठ नाही टाकणार आहे, कारण का पीठ जास्त झालं तर मग ते मला ठेवायचं होतं बाजूला. तर त्यासाठी मी इथे थोडं थोडंसं पीठ असं पातेल्यात वेगळ्या काढून घेत होते आणि नंतर मग तेवढ्याच पिठामध्ये मी मीठ घालून नंतर त्याच पिठाच्या मी इडल्या करणार होते. तर त्यासाठी मी इथे असं हे पीठ वेगळ्या दुसऱ्या पातेल्यामध्ये काढत होते आणि त्यात तेवढंच गरजेनुसार चवीनुसार मीठ टाकून मग तेवढ्याच मी इडल्या करत होते. कारण मला हे काम करायला खूप वेळ जाणार होता, कारण आपण किती फास्ट करायचं म्हटलं तरी ते तेवढा जेवढा वेळ त्यांना बॉईल होण्यासाठी जातो तेवढा वेळ त्यांना द्यायलाच लागतो. तर त्याच्यामुळे माझी इथे घाई होणार होती, मला माहिती होतं. तर त्यासाठी मी इथे पटापट कामाला लागलेली, कारण की माझ्याकडे हा एकच साचा होता इडलीचा, जे भांडं असतं ते. मी एकाकडे विचारलं होतं की त्यांचं भांडं मला द्याल काय, म्हणजे गॅसच्या दोन्ही साईडला जर दोन भांडी मी ठेवली असती तर मग माझं काम सोपं झालं असतं, सोपं आणि खूप फास्ट झालं असतं. पण त्यांना ते त्यांचं भांडं कुठे ठेवलेलं आठवत नव्हतं. म्हटलं ठीक आहे, एकाच भांड्यावर आपण करूया. आणि भरपूर क्वांटिटीमध्ये मला करायचं होतं, त्याच्यामुळे मला मग खूप वेळ जात होता. तर मग तुम्ही बघू शकता इथे माझ्या छान अशा इडल्या मी तयार झालेल्या आहेत. खूप लुसलुशीत मऊ स्पंजी अशी इडली तयार होते आणि मला ती खूप छान आवडते आणि आमच्या घरातल्या सगळ्यांनाच इडली हा प्रकार आवडतो, त्यामुळे खूप छान वाटतं. तर इडल्या होत होत्या तोपर्यंत मग म्हटलं इथे आपण तोपर्यंत चटणीची तयारी करूया. तर मी इथे नारळ किसून ठेवला होता, म्हणजे ओला नारळ, आणि त्यामध्ये मिरच्या आणि कोथिंबीरच्या धुवायच्या होत्या, त्या आधीच मी शूट केलं, नंतर मग त्या साफ केल्या. तर त्या मीठ आणि लसूण असं एकत्र करून मग मी चटणीसुद्धा वाटून घेतली आणि अशा प्रकारे माझ्या सगळ्या इडल्या तयार झाल्या होत्या. तर सकाळचा नाश्तासुद्धा आम्ही हाच केला आणि रात्रीचा थोडासा भात शिल्लक होता, त्याचा मग फोडणीचा भात केला. ज्यांचे डबे होते त्यांना डब्यातसुद्धा इडलीच दिली, कारण बाकी चपाती भाकरी किंवा भाजी वगैरे करणं असं मला त्या वेळेत पॉसिबल नव्हतं. आणि नंतर मग अथांगची आंघोळ वगैरे झाली, सगळेजण कामाला निघून गेले. अथांगचा दोस्त आला होता खेळायला, कारण की आज शनिवार असल्यामुळे मग त्याची शाळा लवकर सुटली होती. सो ते दोघंजणं इथे खेळत होते आणि मध्ये मध्ये रडत मस्ती करत पण होते. त्यानंतर प्रश्न पडला दुपारच्या जेवणाचा. 50 वेळा विचार करून करून शेवटी खिचडी भातावरतीच आलो. आणि मग म्हटलं पहिला अथांगला भरवून घ्यावं, कारण 1:30 वाजून गेला होता. म्हटलं भरवलं की तो झोपेल, नंतर मग आपल्या जेवणाचं बघू. तर त्याला खिचडी खूप आवडते, तो इथे छान छान म्हणत असा खात होता. तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.